नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सहकारी आणि आमदार खासदार सोडून गेले, त्यानंतर उद्धव ठाकरे खंबीरपणे लढत आहेत. शिवसेनेचा वर्धापन दिन जोरात साजरा झाला आणि या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी जे काही भाषण केलं, वक्तव्य केले, थेट त्यांची दखल दिल्लीपर्यंत घेतली असावी असा एक भाषणाचा भडीमार होता. शब्दांमध्ये उद्धव ठाकरे यांनी आपल्या जो आणलेला प्रहार, त्याच प्रहाराच्या भाषणाचं कौतुक केलं जातं आणि भाषण प्रचंड व्हायरल होतंय.
जे भास्करराव तुम्ही आणि संजयराव तुम्ही बोललात, मी आज त्यांना पुन्हा एक आव्हान देतोय, जर तुम्ही षंढ नसाल तर शिवसेना प्रमुखांचा फोटो न लावता, माझ्या शिवसेनेचं नाव न लावता, धनुष्यबाण न लावता माझ्यासमोर निवडणूक लढून दाखवा. आणि नाहीतर चंड म्हणून गावामध्ये फिरा, विजेते म्हणून फिरू नका. मला अभिमान आहे, एका गोष्टीचा मला अभिमान जरूर आहे की या वेळेला आम्ही शिवसेना प्रमुखांनी काही मोठा कुठलाही फोटो वापरला नाही आणि या वापरला नाही, मोदींचा अजिबात वापरला नाही. आणि मोदीजी, मी तुम्हाला आमंत्रण देतोय, विधानसभेचा प्रचार महाराष्ट्रात आत्तापासून सुरू करा. मी आहे आणि तुम्ही आहे, फक्त या शंडांना बाजूला ठेवा. नाव चोरायचं नाही, वडील चोरायचे नाही, धनुष्यबाण चोरायचं नाही, धनुष्यबाण बाजूला ठेवा, नवीन निशाणी घ्या, मिंद्याच्या वडिलांचा फोटो लावा आणि या समोर.
जर आपल्याला हे भाषण आवडलं असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, धन्यवाद.